नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या Ajane career academy या युट्यूब चॅनलला. बघा, समाज कल्याणचा पेपर झालेला आहे, pahili shift झालेली आहे, दुसरी शिफ्ट चालू आहे. तर या पहिल्या शिफ्टमध्ये नेमका पेपर कसा होता, म्हणजे समाज कल समाज कल्याणची जी भरती होता, या समाज कल्याणच्या भरतीचा टीसीएस ने पॅटर्न कशा प्रकारे घेतलेला आहे त्याविषयी हा व्हिडिओ असणार आहे. तुमची जर आगामी काळामध्ये म्हणजे काही दिवसामध्ये जर समाज कल्याणचा पेपर असेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. बघा, आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया की नेमकं समाज कल्याणने पॅटर्न कोणता राबवलेला आहे. सुरुवातीला मी तुम्हाला पॅटर्न विषयी व्हिडिओ टाकला होता, परंतु आता एक्झॅक्ट प्रश्न नेमके कोणते येत आहेत, जवळपास कसे येत आहेत, कोणत्या टॉपिकवर जास्त येत आहेत, त्याविषयी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आपल्याला सर्वांनाच माहित आहे, समाज कल्याणसाठी सामान्य ज्ञान, गणित, बुद्धिमत्ता, मराठी, इंग्लिश हा आपला सिलेबस होता. आणि या सिलेबस मधून कोणते कोणते असे बेसिक हाय लेवलचे म्हणजे हॉट टॉपिक म्हणतो आपण त्याला, व्हेरी I am P म्हणतो, ते व्हेरी I am P topic कोणते की ते तुम्हाला परीक्षेसाठी करून जाणे अगत्याचे झाले आहे. कारण की आतापर्यंत आपण बघत आहे की सर्व पॅटर्न जवळपास सेमच राहतो, जवळपास इकडे तिकडे होता, पण तुम्हाला त्याच मुद्द्यांवरती त्याच टॉपिकवरती जास्त प्रश्न येतात. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही काळजीपूर्वक आणि सविस्तर बघा. बघा, मराठीचं जर पॅटर्न बघितलं तर मराठीमध्ये pahili shift जी झालेली आहे त्याच्यामध्ये म्हणीवरती दोन प्रश्न आलेले आहेत, त्यानंतर समासावरती दोन ते तीन प्रश्न आलेले आहेत, त्यानंतर उतारावरती जवळपास पाच प्रश्न आलेले आहेत. महिला व बाल विकासमध्ये टीसीएस ने उतारा दिला नव्हता मराठीमध्ये, परंतु या टीसीएस ने समाज कल्याणच्या पेपरमध्ये उतारा दिलेला आहे. त्यानंतर लेखक व टोपण नावे हे महिला बाल विकासच्या पेपरमध्ये नव्हतं, परंतु इथं आपल्याला समाज कल्याणसाठी हा टॉपिक सुद्धा आता महत्वाचा झालेला आहे. समानार्थी शब्द दोन प्रश्न होते, विरुद्धार्थी दोन प्रश्न होते, वाक्यप्रचार दोन होते आणि अलंकार दोन होते. तर बघा, समाज कल्याण आणि महिला बाल विकास ज्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली असेल त्यांच्यासाठी हा महत्वाचाच आहे, कारण की समाज कल्याणसाठी तुम्हाला अलंकार एक्स्ट्रा करावाच लागेल. आता महिला बाल विकास मध्ये नव्हता, त्यामुळे आपण त्याला विशेष लक्ष दिलं नव्हतं, परंतु आता आपल्याला विशिष्ट लक्ष द्यायचं आहे ते म्हणजे लेखकाचं टोपण नाव आणि अलंकार याच्यावरती दोन आणि दोन चार जवळपास प्रश्न येत आहेत. पुढचा जर इंग्लिशचा सिलेबस बघितला तर Article तीन ते चार प्रश्न होते. अतिशय महत्वाचा टॉपिक आहे हा Article. आणि जर तुम्हाला Article या विषयावरची सविस्तर माहिती लागत असेल, प्रश्न कसे येतात, काय येतात, म्हणजे सविस्तर Article जर शिकायचं असेल तर हा जो व्हिडिओ तुम्हाला दिसत आहे या व्हिडिओला काय करा, एक वेळ बघा आणि हा व्हिडिओ बघितल्यानंतर काय तुमचा Article हा टॉपिक एकदम क्लिअर होऊन जाईल आणि शंभर टक्के गॅरंटी देतो तुम्हाला की तुमचा एकही प्रश्न आर्टिकलचा चुकणार नाही, कारण की आपण या लेक्चरमध्ये सविस्तर तसं सांगितलेलं आहे. त्यानंतर याची लिंक, हा याची लिंक तुम्हाला लागत असेल तर तुम्ही आपल्या इंग्लिश कोर्स जो नवीन फोल्डर आहे तिथं तो सुद्धा बघू शकता चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये, किंवा तुम्ही आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे त्या व्हिडिओची, ते सुद्धा बघू शकता. तर बघा, तुम्हाला इतरही इंग्लिशचे महत्वाचे महत्वाचे टॉपिक आहेत आपण घेतलेले, म्हणजे डेली चालू आहे आपलं लेक्चर.
तर ते संपूर्ण बॅच सुद्धा तुम्ही बघू शकता. बघा, क्लोज टेस्टवर जवळपास पाच प्रश्न होते. त्यानंतर वन वर्ड सबस्टिट्यूशन वरती एकच प्रश्न होता. त्यानंतर मिसस्पेल्ड जे असते, स्पेलिंग मिस्टेक वगैरे, त्यासाठी एक प्रश्न होता. एरर वरती चार प्रश्न होते. या एरर वरती सुद्धा आपले चांगले व्हिडिओ इंग्लिशचे येत आहेत, तर ते व्हिडिओ बघा, म्हणजे तुमचे मॅक्झिमम चान्सेस राहतील इंग्लिशमध्ये स्कोअर करण्याचे. त्यानंतर सिनोनिम्स आहे, अँटोनिम्स आहे, याचे दोन दोन प्रश्न आलेले आहेत पहिल्या शिफ्टमध्ये. त्यानंतर इडियम आणि फ्रेजेस वरती जवळपास तीन क्वेश्चन आलेले आहेत आणि इंग्लिश पॅसेज जो आहे पॅरेग्राफ याच्यावरती सुद्धा प्रश्न आलेले आहेत, ते म्हणजे पाच. म्हणजे तुम्हाला एक लक्षात आलं असेल आता की तुम्हाला इंग्लिश यावेळेस महिला व बाल विकासच्या पेक्षा समाज कल्याणमध्ये थोडासा पॅटर्न चेंज झाल्याचा दिसत आहे. तर आता आपण पुढे बघू. पुढे आहे तो म्हणजे अंकगणित आणि बुद्धिमत्ता. बघा, समाज कल्याणचं जर आपण पॅटर्न बघितलं आणि महिला बाल विकासचं जर बघितलं तर जमीन आसमानचा फरक आहे. महिला व बाल विकास हा जो पेपर झाला त्याच्यामध्ये फक्त बुद्धिमत्ता आलं होतं, अंकगणितचा एकही प्रश्न नव्हता. परंतु समाज कल्याणनं काय केलं, आता रिव्हर्स केलं. आता त्यांनी बुद्धिमत्तेचा एकही प्रश्न दिला नाही, तर त्यांनी काय सर्वेचे सर्व अंकगणिताचेच प्रश्न दिलेले आहेत. बघा, सरासरीवरती प्रश्न आले होते, समीकरणावरती प्रश्न आले होते, प्रमाणावरती प्रश्न आले होते, टक्केवारीवरती प्रश्न होते, विलनीकरणवरती प्रश्न होते, मिश्रणांवरती होते, पदावलीवरती होते, व्याजवरती होते, नफा आणि तोटा एवढ्या विषयावरती जवळपास प्रश्न येत आहेत. म्हणजे आता तुम्हाला गणित थोडंसं टफ जाणार आहे, कारण बुद्धिमत्ता असलं की थोडं इझी जाते आणि कोणीही सॉल्व्ह करू शकते, परंतु हे जे अंकगणित आहे याला थोडीशी मेहनत लागते. त्यानंतर महत्वाचा भाग ते म्हणजे सामान्य ज्ञान. तर सामान्य ज्ञानमध्ये जर इतिहास बघितला तर प्राचीन इतिहासावर जवळपास दोन ते तीन प्रश्न या शिफ्टमध्ये आलेले आहेत. त्यानंतर भूगोलमध्ये जर बघितलं तर नद्यांवरती दोन ते तीन प्रश्न आले आहेत. भूगोल आणि नद्यांवरती जवळपास दोन ते तीन प्रश्न सर्व मिळून ते भूगोलचे. त्यानंतर चालू घडामोडी अतिशय हॉट पॉईंट आहे. चालू घडामोडीच्या जवळपास सात ते आठ प्रश्न आहेत आणि मागच्या सहा महिन्यामध्ये जी चालू घडामोडी झालेली आहे दोन हजार चोवीसच्या त्याच्यावर जास्तीत जास्त प्रश्न येण्याचे चान्सेस चालू आहेत आणि आजच्या शिफ्टला सुद्धा तेच आले होते. त्यानंतर राज्यशास्त्रावरती तीन ते चार प्रश्न आहेत. विशेष व्यक्तीवरती सुद्धा एक प्रश्न होता. विशेष व्यक्ती जे अलीकडे फेमस असेल, अलीकडे कुठेतरी बातम्यांमध्ये आले असेल, त्या व्यक्तीवरती हा प्रश्न येतो. त्यानंतर खेळांवरती एक प्रश्न होता आणि योजनांवरती दोन प्रश्न होते. अशा प्रकारे काय आहेत हे सर्वचे सर्व काय आहेत प्रश्न आहेत, अतिशय महत्वाचे टॉपिक आहेत. बघा, तुम्हाला जर इंग्लिश ॲडव्हान्स आपण बॅच सुरू केलेली आहे, बेसिक पासून ॲडव्हान्स पर्यंत बघायची असेल तर बघा, कारण की तुमचे मॅक्झिमम कन्सेप्ट इथून क्लिअर होऊन जाते. त्यानंतर हे समाज कल्याणची जी परीक्षा आहे याची पुढच्याही शिफ्ट आपण काय होणार आहेत, पुढच्या शिफ्टनुसार आपण प्रत्येक शिफ्टचे क्वेश्चन सुद्धा डिस्कस करणार आहोत. म्हणून चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.